आज आपण उरलेल्या शिळ्या भातापासून चटपटीत कुरकुरे बनवू. भात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पेस्ट करून घेऊ. भाताची चांगली पेस्ट बनवून घेतली. भातामध्ये दोन चमच बेसन पीठ टाकून घेऊ. दोन चमच मैदा टाकू. अर्धा चमच गरम मसाला, एक मॅगी मसाले पुढे टाकून घेऊ. थोडस लाल तिखट टाकू, थोडीशी हळद टाकू, चवीसाठी थोडं मीठ टाकू. भाताला चांगलं मिक्स करून घेऊ. पूर्ण भाताचं चांगलं मिश्रण बनवून घेतले. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. मधातून पन्नीला तेल लावून घेऊ. पूर्ण मिश्रण पन्नीमध्ये टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालं कुरकुरे तळून घेऊ. चांगले कुरकुरे तळले काढून घेऊ. चटपटीत बनवलेले कुरकुरे कसे वाटले? तुम्ही पण शिळा भात उरला तर चटपटीत कुरकुरे बनवून खा. बाळांनो, मुगाच्या शेंगाच्या सोल्याची आमटी बनवून दाखवते. तवा चुलीवर ठेवून घेतलाय. थोडस तेल टाकून घेऊ. खोबऱ्याचे तुकडे भाजून घेऊ. कांदा भाजून घेऊ. थोडेसे शेंगदाणे, लसूण पाकळ्या टाकू. दोन अद्रकीचे तुकडे, थोडे जिरे, कोथिंबीर चांगले परतून घेऊ. मसाले काढून घेऊ. सोले चांगले भाजले प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजून घेतलेले पूर्ण मसाले पाट्यावर वाटून घेऊ. मस्त सोल्याचं वाटण बारीक वाटलंय काढून घेऊ. कढईमध्ये तेल टाकू. फोडणीसाठी मोहरी टाकू. वाटून घेतलेलं वाटण टाकू. लाल तिखट, काळा मसाला, अर्धा चमच गरम मसाला, थोडीशी हळद. चांगले मसाले परतून घेऊ. मसाले चांगले परतून घेतले सोल्याचं वाटण टाकू. जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊ. चवीसाठी मीठ टाकून घेऊ. आमटीला चांगली उकळी फुटली, वरून कोथिंबीर टाकू. झणझणीत मुगाच्या सोल्याची आमटी कशी वाटली? चला आज आपण रानातून आणलेल्या कंटुल्याची भाजी बनवू. कंटुले कापून घेऊ. निबर कंटुले असले तर ब्या काढून घेऊ आणि कवळे असले तर तसेच टाकायचे. असंच पूर्ण कंटुले कापून घेऊ. कंटुळे मस्त बारीक कापून घेतलेत. चूल पेटून घेतली. चुलीवर कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊ. जिरे टाकून घेऊ. कापलेला कांदा टाकून घेऊ. टमाटे टाकून घेऊ. एक चम्मच लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, धना पावडर, थोडीशी हळद. चांगले मसाले मिक्स करून घेऊ.
कापून घेतलेले कंटुळे टाकून घेऊ. चांगले याला मिक्स करून घेऊ. दोन तासा अगोदर हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली टाकून घेऊ. चांगली मिक्स करून घेऊ. पाणी टाकून घेऊ. चवीसाठी मीठ टाकून घेऊ. भाजी शिजण्यासाठी दहा मिनिटं झाकून ठेवून देऊ. भाजी छान शिजली, वरून कोथिंबीर टाकून घेऊ. गावरान पद्धतीने बनवलेली कंटोल्याची भाजी कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा.